श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान संत होते, ज्यांनी महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतभर भक्तीचा प्रकाश पसरवला. ते एकोणीसाव्या शतकात होऊन गेले. त्यांचे मूळ नाव आणि प्रारंभिक जीवनाबद्दल निश्चित माहिती उपलब्ध नाही. मात्र असे मानले जाते की ते अक्कलकोट येथे स्थायिक होईपर्यंत विविध पवित्र स्थळांवर भ्रमंती करत होते. श्री स्वामी समर्थ हे अठराशे छप्पन्नच्या सुमारास अक्कलकोट येथे आले. त्यांनी येथेच आपल्या भक्तांना अध्यात्म, सेवा आणि श्रद्धेचे महत्त्व समजावले. अक्कलकोट हे त्यांचे कर्मभूमी ठरले. त्यांच्या दर्शनासाठी देशभरातून लोक यायचे. ते केवळ एक गुरु नव्हते, तर एक सर्वज्ञ, चमत्कारी आणि मानवतावादी संत होते. स्वामी महाराजांची वाणी स्पष्ट, प्रभावी आणि थेट अंतकरणाला स्पर्श करणारी होती. ते नेहमी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत. हीच वाणी आजही त्यांच्या भक्तांना धैर्य आणि आश्वासक शक्ती देते. त्यांच्याजवळ अनेक चमत्कार घडले, जसे की रोगांवर उपचार, मानसिक संकटातून मुक्ती आणि भक्तांच्या प्रश्नांची उत्तरं. त्यांच्या दृष्टीने सर्व मानव समान होते. त्यांनी कधीही कोणालाही जात, धर्म किंवा लिंग यावरून भेदभाव केला नाही. श्री स्वामी समर्थ यांच्यावर गुरुलीला नावाचा ग्रंथ लिहिला गेला आहे, ज्यात त्यांच्या जीवनातील अनेक लीला व भक्तांचे अनुभव लिहिले आहेत. त्यांनी बावीस वर्षे अक्कलकोट येथे वास्तव्य केले आणि अनंत भक्तांना मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भक्तांना सहज आणि सरळ मार्गाने अध्यात्म समजावले. त्यांच्या शिकवणीत कोणताही कठीण शास्त्रज्ञान नव्हता, तर त्यात प्रेम, श्रद्धा, सेवा आणि गुरुचरणी भक्ती यांचा समावेश होता. श्री स्वामी समर्थ महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधीस्थळी आजही हजारो भक्त दररोज येतात. अक्कलकोट हे दत्तभक्तांसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले आहे. आजही त्यांच्या नावाने भारतात अनेक मठ, मंदिरं आणि भक्तगृहे उभी आहेत. स्वामी समर्थ ही नामजपमाला अनेक भक्तांच्या ओठांवर असते. त्यांचे नामस्मरण भक्तांना मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान देते.